नमस्कार. इकडे मुक्ता ही कुठे आहे याचं डिजिटल वॉचद्वारे सागरला समजतं. सागर लग्न सोडून इकडे मुक्ताला वाचवायला येतो. बघतो तर काय, मुक्ता ही पाण्याच्या टाकीत असते. लगेच सागर मुक्ताला वाचवतो. मुक्ताची अवस्था खूप बिकट झालेली असते, तिला खूप थंडी वाजत असते. सागर लकी, मुक्ता आणि अनुजाला घेऊन लग्नाच्या ठिकाणी येतो. सागर आणि लकी आणि मुक्ता जाऊन स्वातीच्या बाजूला उभे राहतात. आता इकडे लग्नाच्या विधी होत आलेल्या असतात. आता अभिषेक हा कोमलच्या गळ्यात मंगळसूत्र घालणार तेवढ्यात अनुजा येते आणि म्हणते, थांबा, थांबवा हे लग्न. आता अनुजाला तिथे बघून अभिषेक आणि सावनीला मोठा धक्काच बसतो. अभिषेक हा पूर्ण हादरूनच जातो. अनुजा म्हणते, हे लग्न नाही होऊ शकत. कोमल, इंद्रा, स्वाती यांना सुद्धा धक्का बसतो. कोमल विचार करते, काय झालं आता, माझं लग्न अभिषेक सोबत होणार नाही का? माझं तर अभिषेकवर किती प्रेम आहे. जर हे लग्न झालं नाही ना तर मी काहीतरी करून घेईन. हे लग्न होणं खूप गरजेचं आहे. पण अनुजा पुढे येते आणि म्हणते, बाजूला घे ते मंगळसूत्र, आत्ताच्या आत्ता बाजूला घे. अभिषेक ते मंगळसूत्र बाजूला घेतो. सर्वजण आश्चर्याने तिच्याकडे बघत असतात. कोमल आणि अभिषेक उठून उभे राहतात. तेव्हा इंद्रा म्हणते, ए मुली, काय झालं आता, परत इथे कशाला आली आहेस? तू मैत्रीण आहेस ना या अभिषेकची? तेव्हा अनुजा म्हणते, मी याची मैत्रीण नाही तर मी याची पहिली बायको आहे. ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. अनुजा अभिषेक केणी. अनुजा असं बोलताच अभिषेक आणि सावनीच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण मुक्ताने इथे त्यांचे प्लॅनचे चांगलेच 12 वाजवलेले असतात. मुक्ताने अभिषेक कोमलचं लग्न मोडून सावनीला तिच्याच भाषेत उत्तर दिलेलं आहे. आता अनुजाचं ते बोलणं ऐकून काय करावं आणि काय नाही कोमलला सुचत नाही. कोमल लगेच बेशुद्धच पडते. स्वाती आणि मुक्ता जाऊन कोमलला सावरतात. अभिषेक हा फ्रॉड मुलगा आहे हे समजतात इंद्रा कोळी स्वतः पुढे येते आणि अभिषेकच्या सनसनीत 4-5 कानाखाली मारते. लगेच लकी आणि सागर देखील येतात आणि अभिषेकला तुडतुड तुडवतात. सागर म्हणतो, अरे तू एक नंबरचा फ्रॉड आहेस, नालायक माणसा, माझ्या बहिणीच्या आयुष्याशी खेळतोस काय? कोणी अधिकार दिला तुला माझ्या बहिणीच्या आयुष्याशी खेळण्याचा? मुक्ता म्हणते, सागर एक मिनिट, ह्याला मारून काहीच फायदा नाही, तुम्ही डायरेक्ट पोलिसांना फोन करा. पोलिसांचं नाव ऐकताच अभिषेक आणि सावनी हादरतात. अभिषेक जाऊन लगेच सागरच्या पाया पडतो, प्लीज प्लीज असं करू नका, मला पोलिसांच्या ताब्यात देऊ नका, खरंच माझं चुकलं, माझं या अनुजासोबत पहिलं लग्न झालेलं असताना देखील मी तुमच्या बहिणीशी लग्न करत होतो, कारण मला हे कोणीतरी करायला सांगितलं आहे. ते ऐकून अजून सागर आणि इंद्राला मोठा धक्का बसतो. सागर म्हणतो, कोणी करायला सांगितलं? तो म्हणतो, मी हे सगळं पैशासाठी करतोय, ते या सावनीच्या सांगण्यावरून. आत्ता मात्र इंद्राच्या पायाखालची जमीन सरकते. इंद्रा येते धावत आणि सावनीला चांगली चोप चोप चोपते, सनसनीत कानाखाली मारते, तिच्या थोबाडच रंगवते. सावनी तिथे खाली पडते. मुक्ता म्हणते, नाही नाही नाही, तुमची ही चूक नाही तर हा गुन्हा आहे. एखाद्या मुलीच्या आयुष्याशी खेळणं हा गुन्हाच आहे. सागर, तुम्ही पोलिसांना फोन लावा आणि हा गुन्हा करणाऱ्याला आणि ज्याने सांगितलं आहे त्याला, या दोघांनाही पोलिसांच्या ताब्यात द्या. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.